नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्र्यांनी घेतलं आंगणेवाडीच्या देवीचं दर्शन. ठाणे रेल्वे स्थानकाला पूर्व पश्चिम जोडणाऱ्या पादचारी पुलाचं लोकार्पण आणि पालिकेच्या सेवेतील 1500हून अधिक कर्मचारी निवृत्त. कोकणवासियांचं श्रद्धास्थान असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंगणेवाडी येथील आई भराडी देवीचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दर्शन घेतलं. यावेळेला राज्यातील जनतेला सुखी समाधानी ठेव, तसंच राज्यातील बळीराजावर ओढवलेलं अवकाळी पावसाचं संकट दूर कर, एवढंच मागणं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आईच्या चरणी मागितलं. यावेळेला बोलताना ते म्हणाले की कोकणी माणूस हा जगात कुठेही असला तरीही दरवर्षी न चुकता आंगणेवाडीच्या जत्रेला आवर्जून उपस्थित असतो. आज माझं सौभाग्य आहे की मला आई भराडी देवीचं दर्शन घेण्याचं भाग्य मिळालं. कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध असून त्यासाठी MMRDAच्या धर्तीवर कोकण विकास प्राधिकरण असून या माध्यमातून या भागातील अनेक प्रकल्प मार्गी लावता येतील. तसंच कोकणातील नद्यातून वाहून जाणारं पाणी बंधारे बांधून अडवण्याची गरज आहे. शक्य तिथे असे बंधारे बांधून जास्तीत जास्त पाणी अडवण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या. मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करण्यासोबतच मुंबई सिंधुदुर्ग ॲक्सेस कंट्रोल रस्ता तयार करण्यात येणार असल्याचंही यावेळेला सांगितलं. आंगणेवाडीतील या आई भराडी देवीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देतात. त्यांच्यासाठी सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेला निधी नक्की देण्यात येईल. त्यासाठी मंदिर समितीनं आपल्या सूचना द्याव्यात आणि त्यानुसार मंदिर परिसराच्या विकासाचा प्रस्ताव सादर करण्यात येईल, असंही यावेळेला बोलताना त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी आमदार रवींद्र फाटक, जिल्हाधिकारी किशोर तावडे इत्यादी यावेळेला उपस्थित होते.
आणि दरवर्षी लाखो भाविक या यात्रेला येतात आणि आईचं दर्शन घेतात मनोभावे, श्रद्धेने, आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या आईची ख्याती नामलौकिक आहे आणि म्हणून हजारो लाखो लोक या ठिकाणी येतात. मंदिराचं काम देखील चांगलं सुरू आहे. आंगणे कुटुंबीय या देवस्थानाचं सगळं जे काय पावित्र्य, मांगल्य आणि इथलं डेव्हलपमेंट करताय. खरं म्हणजे आंगणे परिवार एवढं मोठं काम करतोय, हे खरं म्हणजे यांचा आदर्श इतर लोकांनी घेतला पाहिजे. आणि म्हणून शासनाच्या माध्यमातून देखील जे जे काही करता येईल ते त्यांनी सांगावं आणि भक्तांसाठी या ठिकाणी जे आवश्यक आहे सोयीसुविधा त्या कुठेही सरकार मागे पडणार नाही. पब्लिक सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक आपलं बाथरूम या ठिकाणी आणखी कमी पडले तरी आपल्याला करता येतील कलेक्टर. आणि पाण्याचा जे काही प्रश्न आहे तोही आज त्यांनी सांगितला आहे आणि तो पाण्याचा प्रश्न देखील आपण कसा सोडवता येईल यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
ठाणे रेल्वे स्थानकात पूर्व पश्चिम जोडणारे कल्याण आणि मुंबई दिशेकडील 2 नागरी पादचारी पुलांचा लोकार्पण सोहळा खासदार राजन विचारे यांच्या हस्ते संपन्न झाला. गेल्या 2-3 वर्षांपासून रखडलेले पादचारी पूल खासदार राजन विचारे यांच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांच्या सेवेत देण्यात आलेत. या लोकार्पण सोहळ्यासाठी खासदार राजन विचारे, मध्य रेल्वेचे ADAEN Allapure, senior section engineer Baliram, Thane station प्रबंधक केशव तावडे तसंच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकात दररोज 7 ते 8 लाखाहून अधिक प्रवासी ये जा करत असतात. ठाणे पूर्व आणि पश्चिम यांना जोडणारा ठाणे महापालिकेचा पादचारी पूल धोकादायक झाल्यानं रेल्वेकडून 28 मे 2019 रोजी तो तोडण्यात आला. त्यामुळे ठाणे पूर्व आणि पश्चिमेकडील स्थानिक नागरिकांना दळणवळणासाठी मोठी अडचण निर्माण झाली होती. त्यामुळे मध्य रेल्वेनं नागरिकांना पादचारी पुलाचा वापर करण्याची मुभा दिली होती. परंतु रेल्वे प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता प्रवाशांना पादचारी पूल अपुरे पडत होते. त्यामुळे सदर पुलावरून व्यवस्थित चालता येईना एवढी गर्दी सकाळ संध्याकाळी होत असल्यानं खासदार राजन विचारे यांच्या पाठपुराव्यानं तत्कालीन आयुक्त संजीव जयस्वाल असताना 13 नोव्हेंबर 2019 रोजी या 2 पुलांची मागणी खासदार विचारे यांनी केली होती. त्यानंतर पालिकेनं ठाणे रेल्वे स्थानकातील कल्याण मुंबई दिशेस नवीन पादचारी पूल आणि मुंब्रा येथील पादचारी पूल अशा एकूण 3 पुलांसाठी पालिकेनं 24 कोटी रुपयांचा निधी रेल्वेला देण्याचं मंजूर केलं. त्यातील पहिल्या टप्प्यात 8 कोटी, दुसऱ्या टप्प्यात 4 कोटी निधी रेल्वेकडे सुपूर्द केला. निधी अभावी या दोन्ही पुलांचं काम थांबल्यानं रेल्वे पादचारी पुलावरील गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली होती. याची दखल खासदार राजन विचारे यांनी घेऊन एल्फिन्स्टनची दुर्घटनाची पुनरावृत्ती ठाण्यात होऊ नये यासाठी ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलाचं काम पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेला 5 कोटीचा निधी रेल्वेकडे वर्ग करा अशी मागणी राजन विचारे यांनी आयुक्त अभिजित बांगर यांच्याकडे केली आणि त्यांना मुंब्रा येथील पुलाचं काम अद्याप सुरू झालेलं नाही, परंतु ठाणे रेल्वे स्थानकात सुरू झालेल्या पादचारी पुलाचं निधी अभावी काम थांबवू नका अशी विनंती केली होती.
भाग्य समजतो. एक चांगली सुविधा या 10 वर्षाच्या काळामध्ये 2 स्टेशन विकसित या ठिकाणी एक निर्माण होणार आहे आणि एक विकसित होणार आहे. अशा पद्धतीने या ठाणे शहराचा सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न जो आहे, जे सर्वसामान्य लोक रेल्वेनी या ठिकाणी प्रवास करत असतात आणि त्यांच्यासाठी ही सुविधा फार आवश्यकता आहे. आणि मी खास करून रेल्वे मंत्री त्या सुरेश प्रभू आणि रेल्वेचे GM, DRM सर्व अधिकारी या MRVC या सर्वांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या ठाणे शहराकडे चांगल्या पद्धतीने लक्ष घालून या ठिकाणी जे काय आम्ही मागण्या केल्या होत्या त्या त्यांनी पूर्ण केल्याबद्दल त्यांना धन्यवाद.
मोकळा श्वास मिळावा म्हणून कुठेतरी फुटपाथ असतील, पादचारी लोकांवरती बसण्याची बंदी घातली, मात्र आता हे दोन पूल तयार झाल्यामुळे कुठेतरी पुन्हा आता फेरीवाला क्षेत्र वाढू शकतो.
मला वाटतं या बाबतीमध्ये स्टेशन मास्तरची जबाबदारी आहे, त्यानंतर जे आमचे सिक्युरिटी आहेत हे त्यांची जबाबदारी आहे की या ठिकाणी या ब्रिजवरती कुठलेही फेरीवाले या ठिकाणी बसू नयेत. जसं महानगरपालिकेच्या मध्ये एखाद्या अतिक्रमण झाल्यानंतर ती जबाबदारी तिथल्या वॉर्ड ऑफिसर आणि सहाय्यक आयुक्ताची असते, तशीच जबाबदारी इथल्या स्टेशन मास्तर आणि ते संबंधित मला वाटतं रेल्वेचे जे CRPF आहेत, हे जवान आहेत त्यांची आहे. आणि या संदर्भामध्ये भरपूर वेळा चर्चा झालेली आहे, ते या दोन लोक या गोष्टीला इथे जबाबदार असतील.
ठाणे महापालिकेतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या काही कमी होताना दिसत नाहीये. फेब्रुवारी महिन्यात पालिकेच्या सेवेतून 23 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झालेत. त्यात शिक्षण विभागातील शिक्षकांची संख्या अधिक असल्याचं दिसतंय. त्यातही शिक्षक भरतीचा मुहूर्त अद्यापही होत नसल्यानं त्याचा भार आता अतिरिक्त शिक्षकांच्या खांद्यावरच येणार हे यातून दिसतंय. ठाणे महापालिकेच्या सेवेत 2015 ते डिसेंबर 2023 पर्यंत 1500हून अधिक कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झाले. त्यात 2024 सुरू होताच पहिल्याच महिन्यात 27 कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झालेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात त्यात आणखीन 23 जणांची भर पडली. याचाच अर्थ 2 महिन्यात 50 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानं पालिकेत आणखीन पोकळी वाढत जाते. त्यातही फेब्रुवारी महिन्यात सेवानिवृत्त झालेल्यांमध्ये शिक्षकांची संख्या अधिकची असल्याचं दिसून आलंय. यात मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक, बालवाडी आया इत्यादींची संख्या अधिक दिसून आली. पालिकेच्या प्राथमिक 111 आणि माध्यमिक 23 अशा मिळून 134 शाळा आहेत. या शाळांमधून सद्यस्थितीत 35,412 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पालिका शाळांमध्ये 900 पदं मंजूर असली तरी देखील प्रत्यक्षात 670 शिक्षकच उपलब्ध आहेत. त्यामुळे एका एका शिक्षकाला 2-2 वर्ग शिकवण्याची जबाबदारी खांद्यावर आली आहे. जलदेयकं थकवणाऱ्यांवर ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं कारवाई सुरू केली असून 23 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी या काळात 488 नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत, तर 100 मोटर जप्त केल्या असून 24 पंप रूम सील करण्यात आलेत. दरम्यान थकीत घरगुती पाणी बिलांवर आकारण्यात आलेल्या प्रशासकीय आकारात 100% सवलत देण्याची योजना 31 मार्चपर्यंत वाढवण्यास पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी मान्यता दिली आहे. ठाणे महापालिकेला सन 2023-24 या आर्थिक वर्षात एकूण 223 कोटी रुपयांची पाणी देयकं वसूल होणं अपेक्षित आहे. त्यात 88 कोटी रुपयांची थकबाकी असून 134 कोटी रुपये चालू वर्षाची पाणी देयकं आहेत. त्यापैकी 22 कोटी रुपयांची थकबाकी तर 59 कोटी रुपये चालू वर्षाची देयकं असे एकूण 81 कोटी रुपये वसूल झालेत. 31 मार्चपर्यंत सुमारे 141 कोटी रुपयांची वसुली करण्याचं आव्हान पाणीपुरवठा विभागासमोर आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी देयकांची थकबाकी तातडीनं वसूल करावी तसंच थकबाकी न भरणाऱ्यांचं नळ संयोजन खंडित करावं असे निर्देश पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी गेल्या आठवड्यात पाणीपुरवठा विभागाच्या बैठकीत दिले. त्यानुसार प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरू करण्यात आली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा सुरू आहे. ही भारत जोडो न्याय यात्रा येत्या 16 मार्च रोजी ठाणे शहरात येणार आहे. ऐतिहासिक अशा जांभळे नाक्यावर राहुल गांधी यांची एक सभा देखील पार पडणार आहे. यात्रेचा मार्ग आणि चौक सभेच्या ठिकाणाची पाहणी बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. जांभळे नाका हे ठाण्याचं केंद्रबिंदू आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. अनेक काँग्रेसच्या मान्यवरांची भाषणं इथे झाली आहेत. आमच्या आघाडीचे मित्र सर्व असणार आहेत. देशातूनही काही प्रमुख पाहुणे या यात्रेमध्ये सहभागी होतील असं यावेळेला बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं.
यात्रेचं कसं स्वरूप असेल, कधीपासून कधीपर्यंत असेल आणि कसा मार्ग असेल?
माननीय राहुलजी गांधी यांची न्याय यात्रा सुरू आहे आणि ती न्याययात्रा 12 तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आहे गुजरातमधून. त्यानंतर नंदुरबारनंतर धुळे, मालेगाव, नाशिक आणि आपल्या या मार्गाने म्हणजे वाडा मार्गाने ते आपल्याकडे भिवंडीमध्ये येते आहे. आणि 16 तारखेला सकाळी सुरुवात झाल्यानंतर भिवंडीच्या मुक्कामानंतर 16 तारखेला ते सुरुवात करतील आणि ठाण्यामध्ये त्यांची एक छोटी सभा आहे, परंतु गाडीतूनच ती हे केली जाते, त्याला स्टेज हे नाही. ती ठाण्यामध्ये सकाळी सभा त्यांची होणार आहे आणि त्यानंतर ते मुलुंड मार्गे मध्ये मुलुंडला हॉल्ट आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीला तिचा समारोप या यात्रेचा केला जाणार आहे. 17 तारखेला एक पब्लिक मीटिंग ते करतायत आणि ती मीटिंग मुंबईमध्ये होणार आहे. आघाडी म्हणून आम्ही त्यामध्ये आघाडीच्या आमच्या सर्व मित्रांना सुद्धा त्यामध्ये निमंत्रित करतो आहोत आणि काही निर्णय तर अजून होऊ शकतात, अद्याप त्याच्या बाबतीत निश्चित निर्णय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून आम्हाला आलेला नाही की आणखी व्यापक काही करता येते का याचाही विचार सुरू आहे.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं एका प्रभागात 4 वॉर्डचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार पॅनल पद्धतीनं एका प्रभागात 4 नगरसेवक निवडून देता येणार आहेत. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत पालिका निवडणुकांसाठी 4 नगरसेवकांचं एक पॅनल करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे चारही नगरसेवक एकत्र येऊन त्यांच्या प्रभागाच्या विकासाचा विचार करू शकणार आहेत. त्यांचं कार्यक्षेत्र यामुळे विस्तारणार आहे. त्याचप्रमाणे पक्षांना संपूर्ण पॅनल निवडून आणण्याची संधी देखील मिळणार आहे. याआधी महाविकास आघाडीच्या काळात 2021मध्ये हा निर्णय बदलून एक वॉर्ड एक नगरसेवक प्रभाग रचना करण्यात आली होती. त्यामुळे नगरसेवकांचं कार्यक्षेत्र त्यांच्या वॉर्डपुरतंच मर्यादित होतं. त्यांच्या वॉर्डमधील विकास कामं करण्याची संधी त्या नगरसेवकाला मिळत होती. यापूर्वी आघाडी सरकारमध्ये 2007च्या निवडणुकांमध्ये एका सदस्याचा वॉर्ड करण्यात आला. त्यानंतर 2012च्या निवडणुकांमध्ये 2 सदस्यांना वॉर्ड करण्यात आला.
एक सदस्य एक वॉर्ड पद्धतीचा फायदा आघाडी सरकारला झाला होता. 2014 नंतर भाजपाची सत्ता आल्यानंतर 4 वॉर्डचा एक प्रभाग केल्यानं अनेक महापालिकांमध्ये भाजपानं आपली सत्ता मिळवली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर गेली आहे. या सुनावणीची संभाव्य तारीख आता 16 एप्रिल असण्याची शक्यता वर्तवण्यात आली असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुनावणी आता थेट लोकसभा निवडणुकांनंतरच होण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणाची सुनावणी यापूर्वी 9 जानेवारीला होणार होती. त्यानंतर ही सुनावणी 4 मार्चला होणार होती. मात्र त्यापूर्वीच नवी संभाव्य तारीख समोर आली आहे. लोकसभा निवडणुका झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेता येणार नाहीत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लोकसभा निवडणुकीच्या नंतरच होतील अशी शक्यता आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे म्हणून माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्र्यांनी घेतलं आंगणेवाडीच्या देवीचं दर्शन. ठाणे रेल्वे स्थानकाला पूर्व पश्चिम जोडणाऱ्या पादचारी पुलाचं लोकार्पण आणि पालिकेच्या सेवेतील 1500हून अधिक कर्मचारी निवृत्त. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.